मी हरिश्चंद्र बाबूराव सुडे, माझं वय आता बहात्तर चालू आहे. मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून बुधोडा येथे मानव वेदना मुक्ती केंद्र या निसर्गोपचार केंद्राचं काम बघतो. आणि या मानव वेदना मुक्ती केंद्राचं वैशिष्ट्य असं आहे की आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास ही आरोग्य संरक्षण आणि संवर्धनाची चळवळ सुरू केली आणि ती प्रभावी चालवण्यासाठी आपण इथे उपचार कसे करतो, तर हे पंचतत्व जे आहे या पंचतत्वाला आपण औषधाप्रमाणे वापरतो आणि सर्व रोगावर उपचार होऊ शकतो. तर आज आपण <clears throat> पृथ्वी तत्व, पृथ्वी तत्व जसं माती आहे तसं मातीतून निर्माण होणारं काय अन्न आहे, म्हणजे अन्नसुद्धा पृथ्वी तत्वात येतं आणि प्रत्यक्ष डायरेक्ट मातीचा वापर आज आपण बघणार आहोत. डायरेक्ट मातीचा उपयोग कसं करायचा, तर मातीमुळे उष्णता शरीरातली कमी होते, मग ते कशी वापरायची, तर वारुळाची किंवा ज्या जमिनीत रासायनिक खत नाही अशी माती, म्हणजे नदीच्या डगराची, ओढ्याच्या डगरावर आपण काही पेरलं जात नाही, खत टाकत नाही, तिथली माती जर आपण वापरली, बारा तास भिजवायचं आणि बारा तासानंतर त्याला रो लोण्यासारखं करायचं आणि आंघोळीच्या आधी पूर्ण शरीराला लावून उन्हात बसायचं, त्यामुळे उष्णता शरीरातली कमी होते. ह्याचा दुसरा उपयोग असं करता येईल आपल्याला की कुठं मुक्का मार लागला आहे, सूज आलेली आहे, तर हे शिजवायचं संध्या रात्रीच्या वेळी, झाडाच्या पानाला माती लावायची, ते चिखल लावायचा आणि ते जिथं दुखतंय किंवा सूज आहे त्या ठिकाणी बांधायचं आणि वरून कपडा बांधायचा. वेदना कमी होतात, सूज कमी होते. समजा आपल्याला पोट साफ होत नाही, तर उपास काळामध्ये आपण पोटावर सुद्धा झाडाच्या पानाला तो गरम केलेला चिखल लावायचा, पोटावर ठेवायचा आणि वरून कपडा बांधायचा. पुन्हा त्या आंघोळ करताना थंड पाणी आणि गरम पाणी असं शेक द्यायचा, म्हणजे बर्फाचं पाणी हातरुमाला आणि पोटावर ठेवायचं आणि पुन्हा गरम पाणी ठेवायचं. अशा पद्धतीने जर केलं तर आपलं पोट साफ व्हायला चांगली मदत होते. अशा प्रकारे माती तत्वाचा, समजा मेंदूला गाठ आहे तर मेंदू डोकं दुखतंय, तर हेच प्रकार आपल्याला कुठेही शरीरात वेदना होत असतील तर चांगली चिखल शिजवायचा, झाडाच्या पानाला लावायचा आणि डोक्याला जिथं मार लागला दुखतंय तिथं आपण ते द्यायचं. ह्याच्यामुळे शरीरातल्या गाठी पण विरघळायला सुरू होतात. समजा मेंदूला गाठ आहे, कायम डोकं दुखतं, तर ह्या उपचारानं ते सुद्धा, मग त्याच्यात अजून प्रकार आहेत, शिरोधारा वगैरे करावं लागतं, पण माती हा एक चिखलाचा उपयोग करून आपण तणावमुक्त वेदनामुक्त जीवन प्रवास करू शकतो. म्हणून आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण ह्याला सबस्क्राईब करा आणि काही कॉमेंट असतील तर आपण जरूर शेवटी विचारा, आपल्याला त्याचे प्रश्नाची उत्तरे मिळतील. धन्यवाद.